नमस्कार मित्रांनो, मी विजय वाघ स्वागत करतो तुमचं सर्वांचं आपलं लाडका यूट्यूब चॅनल म्हणजेच Vibha Vijay Vlogs. तर मित्रांनो, आज आहे 26 जानेवारी, प्रजासत्ताक दिवस. तर तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आजच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे आमच्या सोसायटीमधील सत्यनारायण महापूजा, महिलांचं हळदी कुंकू आणि प्रजासत्ताक दिवस आम्ही सोसायटीमध्ये कसा साजरा केला, तसेच या प्रजासत्ताक दिनानिमित्त जे आमच्याकडे सांस्कृतिक कार्यक्रम केले जाते ते सर्व मी या व्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर तुम्ही नक्की पहा व्लॉग शेवटपर्यंत. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पाहूया आजच्या व्लॉगमध्ये प्रजासत्ताक दिवस आणि त्यानिमित्त असलेले विविध कार्यक्रम. चला
तर मित्रांनो, सकाळचे 8:30 वाजलेत आणि ही आमच्या सोसायटीला पडदे वगैरे लावून पूजेसाठी जी तयारी करतात, मंडप सजवला आहे आणि इथे सर्व लोक, लहान मुलं जमले आहेत झेंडा रोवण्यासाठी. तर 26 जानेवारी प्रतिवर्षी या ठिकाणी झेंडावंदन केलं जातं प्रमुख मान्यवरांच्या हस्ते. तर खूप सारी मंडळी या ठिकाणी जमली आहेत आणि आता झेंडावंदन सुरू होईल. तर या ठिकाणी नगरसेवक आले आहेत आणि त्यांच्या हस्ते झेंडावंदन होत आहे. सो आपला तिरंगा आता फडकलेला आहे आणि यानंतर राष्ट्रगीत होईल आणि झेंडावंदन केलं जाईल. तर असा प्रजासत्ताक दिनाची सुरुवात झालेली आहे आपली दिवसाची. आणि यानंतर पुढचं कार्यक्रम म्हणजे आज सोसायटीमध्ये पूजा असल्यामुळे आम्ही या ठिकाणी रांगोळी काढत आहोत. माझ्या सोबत नस्कर साहेब आहेत आणि मी दोघेजण या ठिकाणी रांगोळी काढतोय. नुकताच अयोध्येमध्ये श्रीराम प्रभूंचा आगमन सोहळा पार पडला आणि तेच एक औचित्य साधून आज 26 जानेवारी निमित्त आम्ही पण ठरवलं की श्रीरामांची प्रतिकृती रांगोळीमध्ये काढावी आणि ते आम्ही या ठिकाणी दोघेजण काढतोय. बऱ्यापैकी इथे रांगोळी रेखाटून झाली आणि रेखाटन झाल्यानंतर आम्ही विविध कलर भरून रांगोळी पूर्ण करतो या ठिकाणी. सो दरवर्षी आम्ही दोघे अशीच एक सुंदरशी रांगोळी इथे काढतो पूजेनिमित्त आणि छान अशी सजावट केली जाते सुंदर बिल्डिंगला आमच्या. तर ती सजावट पण तुम्हाला दाखवतो. तसेच आता आपण बघूया मकर कसं बांधलं जातं ते. तर पूजेसाठी इथे मकर बांधण्याची तयारी चालू आहे. केळीचे 4 खांब बांधलेले आहेत, चार बाजूला 4 खांब बांधलेत या ठिकाणी आणि सुंदर असं मकर दादा बनवतोय इथे. कुराडे साहेब आहेत सोबत. तर इथे कात्र्या पण काढल्या जातात. ही आहे नारळाचे झाडाची पानं असतात, त्याला अशा कात्र्या काढून त्या सजावटीसाठी वापरल्या जातात. इथे बघताय कशा जोडून सुंदर असं स्वस्तिक बनवलं आहे. तर अतिशय पारंपरिक पद्धतीने केळीचं सोपं वापरून इथे मकर सुंदर असं बनवून झालं आहे. तर आपली रांगोळी पण किती झाली बनवून ते पण आपण बघूया आता.
आणि आपली रांगोळी पण बऱ्यापैकी आकार घेते. इथे सुंदर अशी रांगोळी जवळजवळ पूर्ण होत आली आहे आणि श्रीराम प्रभूंचं आगमन झालं आहे आणि ते आगमन इथे तुम्ही बघताय कशा प्रकारे सजलं आहे. तर तुम्हाला माझी ही रांगोळी कशी वाटली ती नक्की कमेंटमध्ये कळवा. तुम्ही पण प्रयत्न करा तुमच्या इथे काढायला. छान अशी सोपी सुंदर अशी रांगोळी आहे. अतिशय कमी वेळात म्हणजे तरी पण आम्ही 1-2 तासात ही रांगोळी पूर्ण केली सकाळपासून. तर फायनली आमची रांगोळी अशी तयार झालेली आहे. आणि इकडे मकर पण सुंदर असं सजवून झालं आहे. सत्यनारायण महाराजांचा फोटो आतमध्ये ठेवला आहे आणि लवकरच आता पूजा पण आपली चालू होईल. तर काका आलेत आणि पूजा पण आपली चालू झाली. संध्याकाळचे 3:30 वाजलेत. काकांनी वेळ दिल्याप्रमाणे ते 3:30ला आलेत आणि पूजा सुरू झाली. तर एकंदर दिवसभराचं शेड्यूल बघितलं, सकाळी झेंडावंदन झालं, त्यानंतर आपण रांगोळी काढली, मकर बांधलं आणि आता पूजा संपन्न होत आहे आणि लवकरच आरती होईल.
सजना संकष्टी पावावे निर्वावी रक्षावे तिरुवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
तर इथे बघताय आरती चालू झाली आहे. आरती सर्वजण एकदम मनोभावे आरती करतायत आणि संध्याकाळी 7 वाजता भजन मंडळी पण येणार आहे. तर भजन मंडळी आली आणि त्यांचं असं सुस्वर भजन इथे बघता.
तर हा सोसायटीचा गेट सुंदर असा सजवला लायटिंगने. बायका इथे फोटो काढतायत आणि इथे हळदी कुंकाचा पण कार्यक्रम चालू झाला आहे. सोसायटीच्या बायका हळदी कुंकू करतायत इथे. तर खूप साऱ्या सोसायट्यांमधल्या बायका इथे एकत्र जमल्या आहेत. हा एक सर्व महिला एकत्र येऊन साजरा केलेला सुंदर असा सण आहे मराठमोळा हळदी कुंकू. तर दरवर्षी आम्ही सोसायटीमध्ये हळदी कुंकूचा कार्यक्रम असतो बायकांचा. सर्व महिला एकदम नटून थटून येतात आणि छान असा प्रोग्राम सादर होतो. आणि ही आपली रांगोळी सकाळी आपण काढलेली सुंदर अशी रांगोळी तुम्ही बघताय. तर रात्रीचे 10:45 वाजलेत आणि आपल्या सोसायटीमध्ये सांस्कृतिक कार्यक्रम चालू झालेत. सोसायटीतील मुलींनी मेहनत करून बसवलेले सुंदर असे डान्सचं सादरीकरण या ठिकाणी करतायत. अतिशय सुंदर असे डान्स तुम्ही बघताय. सो एकंदर दिवसभराचं शेड्यूल खूप सुंदर होतं. आपण सकाळी लवकर उठून झेंडावंदन केलं, त्यानंतर आपण रांगोळी काढली आणि रांगोळी झाल्यानंतर मकर पण त्यानंतर बांधण्यात आलं. मकर बांधणी झाल्यानंतर भटजी काका आले, पूजा झाली, आरती झाली, भजन झाली आणि हळदी कुंकूचा कार्यक्रम पार पडला. आणि त्यानंतर आता हे मुलांचा सांस्कृतिक कार्यक्रम चालू आहे. सो खूप छान वाटलं, आजचा दिवस खूप सुंदर गेला. तो तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला तो नक्की कमेंटमध्ये कळवा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सो कंटिन्यू करूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. नवीन व्लॉगमध्ये मी पुन्हा येईन काही नवीन गोष्टी घेऊन. चला, बाय बाय, टेक केअर.